डोळे उघडतं ना तेव्हा सृष्टीकडे बघताना सगळं काही निराळं वाटतं. तसं जेव्हा वेदकालामध्ये पहिली दृष्टी उघडली जगताकडे बघण्याची, आणि ती उघडल्याबरोबर जे बघावं तर देव वाटू लागलं. काय सांगतोय मी? जे बघावं ते. आता एखाद्या बाईने जर पैठणी बघितली नसेल तर मोठ्या काठाची जरीची साडीसुद्धा ती पैठणीच म्हणते. ही पैठणी का हो? अहो छे हो, पैठणी कुठे? नाही, मोठे काठ आहे म्हणून विचारलं, मी कधी बघितलं नाही. बरोबर आहे. तसं प्रथम जेव्हा बघितलं प्रत्येक गोष्ट देव वाटू लागली. चंद्र देव, सूर्य देव. काय बघा इथे यादी दिली आहे त्यांनी. सर्व वेदामध्ये जो प्राचीन वेद आहे तो ऋग्वेद आहे. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. एक माझा सांगू का, अथर्ववेद रावणाने केलाय बरं का. हां, त्याला कमी लेखू नका, घोटाळा कराल. सगळे रावणाला राक्षस म्हणतात. तुम्ही सगळी पुढे बसलेली मंडळी सांगा की तुम्ही देवापासून कितवे? कोण सांगू शकेल देवापासून कितवे? रावण सांगू शकतो मी चौथा, ब्रह्मदेवाचा नातू. बरोबर आहे ना? ब्रह्मदेव मुलगा आणि ब्रह्मदेवाचा नातू म्हणजे डायरेक्ट डिसेंडंट परब्रह्माचा. त्याचं काही चुकलं नाही, बापाच्या विरुद्ध निघाला. कळलं का काय चुकलं? इतकी पावर हातामध्ये आली, बापाच्या विरुद्ध निघाला. अरे कुठला देव आणि कुठला काय, मीच देव, मीच देव. अहो तो ब्रह्मदेवाला सुद्धा मानेना. त्याने काय केलं, इतकी शक्ती त्याला दिली नाही का. अहो तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपण जेवढं खात नाही ना तेवढं आपल्या नातवंडांना खायला घालतो. त्यांच्याकरता हे चांगलं ठेवा, त्यांच्याकरता हे चांगलं ठेवा, हे चांगलं. अहो ते रावण दहा हाताचं, वीस हाताचं, दहा तोंडाचं झालं की काय गंमत आहे. इतका पॉवरफुल झाला, तेहतीस कोटी देव बंदी खाण्यात घातले. हम्म हम्म वारा त्यांच्या घरी झाडलोट करत होता. सकाळची, दुपारची, संध्याकाळची, म्हणजे एकदा घरात शिरलं दारातून की सगळ्या कोपऱ्यातून फुर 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 करत. हे तुम्ही जे काय वापरता, काय वापरता ते, हां काय ते आहे, काय मला वीज सध्या म्हातारपण आलं असं वाटतंय.
काय ते फिरवलं की सगळं खेचून घेतं, तसं ते वारा झाडलोट करायचा. अहो अग्नी कपडे धुवायला होता, काय करावं. त्याच्या पलंगाला नवग्रहाच्या पायऱ्या होत्या. जो तुम्ही मंगळ म्हणता ना, त्याच्या डोक्यावर पाय ठेवून भोगा करता जात होता. आता काय करावं याला. त्याला मंगळाची बाधा नाही आणि त्याला कशाची बाधा नाही, त्याचं काही सगळं औरच होतं का? अहो कोणाचा नातू काय, जानकीला उचलून आणली, कळलं का नाही? आता जानकी खरी कोणाची कोण? म्हणजे माजला म्हणजे माणसं किती माजतात ते बघितले का? अहो जाकी जानकी मातोश्रीच ना, अहो नारायणच ना. म्हणून सध्या पेपरमध्ये जे बाप मुलीवर बलात्कार करतायत ही पूर्वीपासूनची कथा आहे, कळलं का तुम्हाला? ही आद्य कथा आहे. म्हणून तुम्ही आश्चर्य करू नका पेपरमध्ये वाईट बातमी वाचल्यानंतर. आपली पुराण जर बघितली, म्हणून तुकाराम महाराज म्हणले पुराण ते बाष्कळची, जे म्हणले ना ते एवढ्या करता म्हणाले, नको ते आपल्या डोक्यात शिरतं. ब्रह्मा मोहिला सांगू का नको होई? सांगू अशोकराव? बघा, ब्रह्मा मोहिला शिवाचे लग्नी, वीर्यद्रवे पार्वती रेखोनी. आणि अंतर्पाठ धरायला आणि अक्षता टाकायला भटजी म्हणून ब्रह्मदेव. काय अवस्था झाली त्याची. मग आमच्या पित्याची जर ही अवस्था तर पुढच्या पिढीची काय? भागवत काढून बघा, एकही शब्द इकडचा तिकडे नाही आहे. काय ब्रह्मदेवाची अवस्था? त्यातल्या त्यात ते पेटलं कुठे माहिती आहे का? कोणत्याही बाईने आपल्या नवऱ्यापेक्षा आपल्या दिराची स्तुती करू नये. भाऊजी बघा हम्म कसे सांभाळतात आपल्या पत्नीला, आणि तुम्ही बघा, कधी म्हणायला जाऊ नका. सोडचिठ्ठी करायची असेल तर ही पहिली ठिणगी टाका. मंदोदरी काय म्हटली माहिती आहे का? बघा जरा बिभीषणाकडे, शरण गेला, वाचला, तुम्हाला कळलं नाही का राम परब्रह्म आहे? हा सेतू बांधला, तुम्हाला कळलं नाही का? शरण जा आणि कुळ वाचवा. अशी तलवार काढली. लक्षात ठेव म्हणले, बोललीस ते बोललीस, अजून तो रावणाला ओळखलं नाहीस याचं दुःख आहे. प्रत्येक पुरुषाला काही काही दुःख असतात, त्याच्यातलं एक दुःख असं असतं, आपल्या पत्नीने जर आपल्याला ओळखलं नाही तर ते दुःख फार असतं. इतक्या वर्ष लग्न होऊन तुम्हाला ओळखलंच नाहीस, काय गंमत आहे. इतक्या वर्ष लग्न होऊन अजून मला ओळखलं नाहीस. काय काय बायका सुद्धा म्हणतात, इतक्या वर्ष तुमच्यावर हालात काढली पण अजून नाही मला ओळखलं तुम्ही.
हे संसारातलं मोठं दुःख असतं. काढली तलवार, पुन्हा म्हणशील तर छाटून टाकीन. तर म्हणले काय चुकलं, कशाला विभीषणाची स्तुती करायला जातेस म्हणे. तो मूर्ख भोगात अडकलाय, त्याला जगायचंय. मला रावणा रामाशी युद्ध तिथेच जाऊन करता आलं असतं, पण मी इथे आणलाय कशा करता? माझे सद्गुरू शिव आहेत, त्यांच्या चरणावर सुवर्ण कमळाची सहस्त्र सुवर्ण कमळाची माळ घातली आणि माझ्या सद्गुरूच्या चरणावर सहस्त्र शिरकमलाची माळ घालणार आहे. बघा आता कसा रावण आहे तो, कसा फिरला बघा. त्यांनी अथर्ववेद केला, म्हणून त्याला कमी समजायचं काही गरज नाही. आपल्यात सुद्धा रावण असतातच ना, नाही बापाला मानत, नाही आईला मानत, नाही देवाला मानत, ठीक आहे ना, कुठे बिघडलं? नाही मानत, नाही मानत. तसं इथे कसं आहे की इथे जेव्हा कुठपर कुठ कसा चाललाय विषय, डोळे उघडले आणि सगळं आश्चर्यकारक. ते लहान मुलं कसं बघतं बघा, मग बघेल ते देव. माझं म्हणणं कळलं का? तेहतीस कोटी देव कसे झाले? ऐकून घ्या. हां, मग काय काय देव झाले यादीच आहे बघा इथे. वरुण, इंद्र, अग्नी, सोम, वायू, अश्विन, वरुण, मरुद, उषा, पर्जन्य, प्रजापती इत्यादी अनेक देवतांच्या प्रार्थना आहेत. प्रार्थना करा करणाऱ्यांची बाह्यदृष्टी असून सृष्टी अनेक देवता आहेत असा त्याचा बोध होतो. म्हणजे अपुरा बोध झाला बरं का, नीट लक्षात घ्या, हे जरा समजणं महत्त्वाचं आहे. बाह्य अंगाने देव बघितल्यानंतर काय बोध झाला? अनेक देवता आहेत. तत्वता काय आहे? हां, हे जे जाणते श्रोते आहेत त्यांच्या चटकन लक्षात होईल. एक देव असताना प्रत्येक वस्तू प्रत्येक वस्तूमध्ये देव बघणं बरोबर, पण एकात अनेक बघणं, एकच अनेक आणि अनेकच एक. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या तयासी, आणि बाप रुक्मा देव खुण बाणली ऐसी. अनंत रूपाने अनंत वेशाने मी कोणाला बघितलं? तुलाच, तुलाच, तुलाच. तसं हे इथे कौतुकाने म्हणतायत. काय काय घडलं म्हणाले? मग आप, तेज इत्यादी पंचमहाभूते ही जड नसून निरनिराळ्या देवताच आहेत. मानवी जीवनाचे निष्पन्न करण्याची शक्ती यांच्यामध्ये असून अनन्य भावाने प्रार्थना केल्यास धनधान्य समृद्धी मागण्याची प्राप्ती हो होऊ शकते असा समजूत व प्रार्थनायुक्त सूक्त आढळतात. यांची प्रार्थना केलीने खायला प्यायला म्हणजे फक्त खाण्यापिण्या मिळावं एवढंच. आणि जो देतो तो देव. कळलं का? पाऊस खाली पडतो जमिनीवर, त्याच्याने पिकं वाढतात, देव. सूर्याचा उदय झाल्याशिवाय, त्याची किरण पडल्याशिवाय झाडं वाढत नाहीत, देव. वारा वाहिल्याशिवाय बरोबर नाही, तो आवश्यकता आहे. वारा म्हणजे वायू आहे, पाणी पाहिजेच, तेज पाहिजेच. मग हे प्रत्येक देव झाले. उषा देव झाली. हे प्रत्येक.